त्याने 2 उपमुख्यमंत्री केले, आम्ही 7 करू. तर पुढचा कार्यक्रम झाला म्हणून तुमचा समजा. मी उलट्या खोपडीचा आहे. जातीला मोठं करायचं काम माझं, जातीतल्या माणसाला हिंडून या समुद्रात तिकडं आमचे उपमुख्यमंत्री सगळे तिकडे जायचं सह्याला. आमचा धोतरवाला चालत नाही का? शेतकऱ्याचे प्रश्न सोडायचे, कचाकच शेतकऱ्याची माफी करीन, कर्जमाफी करीन, पीक विमा येईन. 93 मतदारसंघात आमचंच वर्चस्व एकट्याचं, आणि ते सांगायला त्यांचा भोकाच बाजला. आणि 93 मतदारसंघात निवडून येऊ शकतो. खाली काय राहिलं? निव्वळ सगळ्या जाती इकडे झाले तर नुसत्या मराठ्याच्याच मतावर. तिथं मराठा रपक्यात पाडूच शकतो, कुणी उभा राहून द्या. तिकडं कॅनडा, फ्रान्स, जर्मनी तिकडून 10-10 5-5 गोळा करून मग बनावं लागेल सरकार. इथं तर बनतच नाही. मग मराठा हा समुदाय कधीच विरोधात नव्हता, तुमच्यामुळं तुम्ही घातलाय. त्यांचं आरक्षण द्या आणि त्यांचा द्वेष सोडून द्या, पुढं काय होत नाही. पण जर का बाबा हे दिलं नाही तर पुढचा कार्यक्रम झाला म्हणून तुमचा समजा. मैदानात मराठा आहे आणि सगळ्या जाती धर्माला घेऊन ये. मी सगळ्या जाती धर्माचे उमेदवार देणार आहे. त्याने 2 उपमुख्यमंत्री केले, आम्ही 7 करू. हा, पण पुढच्या वेळेस सगळ्या जातीला न्याय. आणि तुम्हाला खरं सांगतोय, मी उलट्या खोपडीचा आहे. मी पाडण्या थोपटून घेत, पण मी धनगर बांधवाला, मुस्लिम बांधवाला
हे सगळं तुम्ही एखाद्या पक्ष बनवून त्या माध्यमातून करता.
नाही, पक्षाची काही गरज नाही. ते नाही डोक्यात आणखीन पण शिकवतो, समजा कशाला पाहिजे काय पाहिजे मी शिकवतो, तर वाटलं तर बघू. पण धनगर बांधवाला, मुस्लिम बांधवाला, 12 बलुतेदारांना, लिंगायत समाजाला न्याय देऊ शकतो, ही त्यांना पक्की खात्री माझी. कारण मला राजकारणात नाही जायचं. मी जरी मैदानात असलो मी उभा राहणार नाही. मी यांना देणारा बनवणार आहे. आणि यांच्या जातीचा जर एखादा मोठा अधिकारी बनला किंवा मोठा देणारा बनला सत्तेत, तर त्या जातीचं मोठं करू शकतो ना. आणि जातीला मोठं करायचं काम माझं, जातीतल्या माणसाला त्याने त्याच्या जातीला मोठं करायचं, ही जबाबदारी आजच लोकमतच्या माध्यमातून माझी. हो, आजच सत्तेत घुसा, आपण आपल्या जातीला न्याय द्या. हो द्या सगळ्या जातीचं एक उपमुख्यमंत्री, काय फरक पडा? त्यांचे 2 होते, आपल्या साताला काय? हिंडून या समुद्रात तिकडं आमचे उपमुख्यमंत्री सगळे तिकडे जायचं सह्याला, जहाजात बसलेले असले तरी जमत नाही का? आमचा धोतरवाला चालत नाही का? शेतकऱ्याचे प्रश्न सोडायचे आहेत. शेतकऱ्याचा जर एखादा केला तर कचाकच शेतकऱ्याची माफी करीन, कर्जमाफी करीन, पीक विमा येईन. काय मागायची गरज आहे का? तुमच्या कापसाला भाव, तुमच्या सोयाबीनला भाव, धनगर बांधवाला आरक्षण, मुस्लिम बांधवाला आरक्षण, 12 बलुतेदारांना, लिंगायत समाजाला बी आरक्षण, दलित बांधवाला बी जे अडचणी त्या सोडवायचे. आणि आम्ही एवढे एक आल्यावर खाली काय राहिलं? 93 मतदारसंघात आमचंच वर्चस्व एकट्याचं, आणि ते सांगायला त्यांचा भोकाच बाजला कायमचा. हे बघा, जवळपास मला वाटतं रात्री आम्ही बघितलं 57 का 67 मतदारसंघात आम्ही पाडू शकतो 100%, आणि 93 मतदारसंघात निवडून येऊ शकतो. खाली काय राहिलं? खाली काय राहिलं? रात्री आम्ही बघितलं, मी लय धोरणाला लागलो आता सध्या. हा, उगं कवर आता सभा घेत बसायचं म्हणून मी आता धोरण लावले. निवडून किती येते? 92 ते 93, 288 पैकी निव्वळ सगळ्या जाती एकीकडे झाले तर नुसत्या मराठ्याच्याच मतावर 57 का 67, माझ्या आकडा लक्षात आहे ना, आकडे मोड केली आम्ही जरा ती 57 ते 67 मतदारसंघ असे तिथं मराठा रपक्यात पाडूच शकतो, कुणी उभा राहून द्या, कुणी म्हणतो आम्ही तुम्हाला. आणि मग खाली कुठं काय राहिलं?
मग तुम्हाला काय करावं लागेल? आसाममधून 10-12 आणावं लागते सरकार बनायचं असलं तर, कर्नाटकातून 10-12, तिकडं कॅनडा, फ्रान्स, जर्मनी तिकडून 10-10 5-5 गोळा करून मग बनावं लागेल सरकार. इथं तर बनतच नाही मग. आणि मला जर ह्या लफड्यात पाडायचं नसलं, मोदी साहेबांना सांगतो, rajkaran माझा मार्ग नाही.
तो अल्टिमेटम किती दिवसांचा असेल आता पुन्हा जो तुम्ही देता?
आता 6 तारखेपर्यंत बघतो वाट त्यांची, देतेत का. कारण 4ला मीच उपोषणाला बसणार आहे, 4 जूनला बघतो देतेत का. नाही दिले तर rajkaran माझा मार्ग नाही. प्रामाणिकपणा सांगतो मी, देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो आणि शिंदे साहेबाला सांगतो. दुसऱ्या साहेबाला सांगून उपयोग नाही, त्यांना देणंच नाही आहे. त्याच्यामुळे ते फक्त उमेदवार आमच्या विरोधातले देतात, ते फक्त आमच्या विरोधातले उमेदवार देते. दुसरे साहेब आरक्षणाला ज्यांनी विरोध केला ते उमेदवार त्यांचा असतो, आमच्या छाताडावर आणून बशी देते, तेवढंच काम आहे त्यांना. आणि दोघांना सांगतो rajkaran माझा मार्ग नाही आहे, फडणवीस साहेबाला आणि शिंदे साहेबाला, की rajkaran माझा मार्ग नाही, मला राजकारणात जायचं, मला त्या वाटेवर ढकलू नका.
ऐकलं जरांगे पाटील काय म्हणाले? विधानसभेची तयारी कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे त्याचा संपूर्ण आराखडाच त्यांनी वाचून दाखवला. त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये 2-2 उपमुख्यमंत्री आहेत, तर मग आम्ही त्या ठिकाणी आमचे 7 उपमुख्यमंत्री करू. होऊ द्या ना म्हणे, मग सगळ्यालाच उपमुख्यमंत्री, ते सुद्धा तिकडं सगळं फिरतील, पाहतील, विकास कामं करतील, जनतेचे कामं करतील, आरक्षण देतील, असं मनोज जरांगे पाटील या ठिकाणी यांनी ठामपणे सांगितलेलं आपल्याला दिसतंय. तसं पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी आता सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिला आणि 4 जूनपर्यंत जर सगळ्या सोयऱ्याची मागणी मान्य केली नाही तर मग पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असल्याचं सुद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं. आणि 8 जूनला मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा ऐतिहासिक सभा घेणार आहेत आणि त्या सभेच्या माध्यमातून विधानसभेची तयारी कशा पद्धतीनं असणार आहे, काय असणार आहे, कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये उमेदवार दिले पाहिजे याचा संपूर्ण आराखडा मनोज जरांगे पाटील हे तयार करणार आहेत. आता त्यांनी असं सुद्धा सांगितलंय की 93 मतदारसंघामध्ये आमचे आमदार हे फिक्सपणे निवडून येऊ शकतात, तर 57-58 जागेवर हे ते आमदार दुसऱ्या आमदारांना पाडूसुद्धा शकतात. अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आता यांनी विधानसभेची तयारी जोरदार सुरू केलेली, कारण की त्यांनी याच्या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की आपली जी लढाई आहे ती केंद्र सरकारबरोबर नसून राज्य सरकारबरोबर आहे, कारण की आपला आरक्षणाचा लढा हा की आपला राज्यासोबत आहे. मग आता विधानसभेची जय्यत तयारी केल्यामुळं, आता विधानसभेची जय्यत तयारी सुरू केल्यामुळं संपूर्ण जनतेचं लक्ष मनोज जरांगे पाटील यांच्या निर्णयाकडे लागलेलं आहे. आता पत्रकारांनी विचारलं की तुम्ही पक्ष स्थापन करणार का, स्वतःचा पक्ष स्थापन करणार का, तर काय त्यांनी सांगितलं की नाही, अजून तसा काही विचार केला नाही, पण मात्र उमेदवार नक्की उभा करणार असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तसं पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी याच्या अगोदरसुद्धा निर्णय घेतला होता की लोकसभेची निवडणूक लढायला पाहिजे, आपले उमेदवार त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, पण मात्र लोकसभेसाठी वेळ कमी होता आणि कमी वेळेत निवडणुकीची संपूर्ण तयारी करणं हे शक्य नसल्यामुळं त्यांनी विधानसभेची तयारी करू आणि संपूर्ण आपले कार्यकर्ते विधानसभेच्या निवडणुकीत उतरू असं सुद्धा सांगितलेलं होतं. पण मात्र आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे, 7 उपमुख्यमंत्री करण्याची घोषणा केली आहे, या संपूर्ण याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.